मंडळी नमस्कार, कसे आहात? आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहो तुमच्यासाठी. ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि कशी वाटली ते मला कॉमेंट करून सांगा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळते. आणि कहाणी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. चला तर कहाणी सुरू करूया. उपासना भाग 1. कियाराला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं तेव्हा माझ्या लक्षात राहिले ते तिचे बदामी आकाराचे तपकिरी टपोरे डोळे. त्याचवेळी असं वाटून गेलं की कियारा हे असलं धेडगुजरी नाव ठेवणाऱ्यापेक्षा आईवडिलांनी तिचं नाव हरिणाक्षी, मृगनयनी आणि अगदी मॉडर्न हवं असेल तर इशिका असं डोळ्यांवरून ठेवायला काय हरकत होती. पण मी तिला असं विचारलं की ती मिश्किल हसायची आणि म्हणायची, नावात काय आहे असं शेक्सपियर म्हणतो. यावर मी म्हणायचो, हो, कारण तेव्हा त्याने आपली marathi नावं ऐकली नव्हती ना. यावर मग ती खळखळून हसायची. कियारा श्रीमंत आईवडिलांचं एकुलतं एक अपत्य, त्यामुळे साहजिकच लाड प्यार से पली बडी. मग अशा मुलींना वाटतं की सगळ्या जगानेच त्यांचे नाज उठावेत. माझ्याशी तिची ओळख झाली तेव्हा ती याच तोऱ्यात होती. पण मला मुळातच अशा मुलींना भाव द्यायची सवय नव्हती, कारण मी पडलो एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा. म्हणजे माझा बाबा शेतकरी होता म्हणून गरीब होता असं नव्हे, तो शेतकरी असणं आणि आम्ही गरीब असणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी होत्या. तसा तो फार महत्त्वाकांक्षी नव्हता, पण मला त्याचा अभिमान होता, कारण अशिक्षित असला तरी माझ्या बाबाचे विचार खूप पुढारलेले होते. माझ्यावर त्याने कधी कसलीही सक्ती केली नाही, ना माझ्याकडून कधी कसली अपेक्षा केली. घरात शेतीचा व्यवसाय आहे म्हणून शेती कर असे तो कधीही म्हटला नाही. तरी देखील मला स्वतःला शेतीत नवीन काही प्रयोग करायचे होते, शेती वाढवायची होती, म्हणून मी स्वखुशीने ॲग्रिकल्चर कॉलेजला ॲडमिशन घेतली. तेव्हा त्याचंच मन आभाळा एवढं झालं. तर सांगायचं म्हणजे कियारा वगैरे स्वप्न मला परवडण्यासारखी नव्हती. पण गंमत म्हणजे तिची माझी भेटच मुळी फिल्मी पद्धतीने झाली. त्याचं असं झालं की माझा शाळा मित्र अनय उर्फ अन्या, तो मला त्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या एका फंक्शनला घेऊन गेला. तिथे त्यांचा फर्स्ट इयरचा गाण्याचा प्रोग्राम चालू होणार होता. गाणं गाणार होते कियारा आणि तिचा एक इंग्रजाळलेला मित्र. त्यांच्या नावाची अनाऊन्समेंट झाली आणि ते दोघे स्टेशनवर गाण्यासाठी येणार. तोच गिटार वाजवणाऱ्या त्यांच्या एकुलता एक आर्टिस्टला इमर्जन्सी कॉल आल्यामुळे तो दिलगिरी व्यक्त करून तिथून निघून गेला. आता काय, ते दोघे बिचारे भांबावून गेले. तेवढ्यात अन्याला युक्ती सुचली आणि अन्याने माझ्या गळ्यात गिटार घालून मला स्टेजवर ढकलले.
मी गिटार शिकत होतोच, त्यामुळे कसं तरी निभावून नेलं आणि गाण्याला चक्क वन्स मोर मिळाला. ती दोघं खूप खुश झाली. मग शो संपल्यावर thanks वगैरे सोपस्कार झाले आणि त्यांनी आम्हाला पार्टी दिली. अशा पद्धतीने कियारा मला भेटली. अगदी जादूच्या नगरीतल्या परीसारखी दिसणारी कियारा. तिचं वागणं, बोलणं, दिसणं असं काही होतं की कोणीही तिला पाहता क्षणीच घायाळ होत असे आणि तिलाही या अशाच घायाळ नजरांची सवय लागून गेली होती.
तिला पाहता क्षणीच घायाळ होत असे.
त्या स्टेज शोनंतर गाण्याच्या निमित्ताने पुन्हा पुन्हा मी, अन्या आणि ती असे भेटलो. मागाहून अन्याने मला सांगितले की गाणं हे निमित्त आहे, पण खरं तर ती तुझ्यात इंटरेस्टेड आहे. आयला, मी कधी तिच्याकडे त्या दृष्टीने पाहिलेच नव्हते. म्हणजे ती मला आवडायची नाही असं नाही, पण शोकेसमधली बाहुली जशी आवडते तशी. लाईफ पार्टनर वगैरे खूळ डोक्यात नव्हते, म्हणून त्या दृष्टीने कधी पाहिलंच नाही. त्यामुळेच कदाचित तिला मी जास्त आवडायला लागलो. अख्खं कॉलेज जिच्या मागे, ती आपल्या मागे. काय सीन असावा राव. कुठे मी रोज एकाच पॅन्टवर आलटून पालटून शर्ट घालणारा आणि कुठे ती कॉलेजच्या पहिल्या दिवशीही घातलेला ड्रेस परत रिपीट न करणारी. ती माझ्यावर अनुरक्त झाली आहे हे सगळ्या कॉलेजला माहिती होतं. तीही ते लपवत नव्हतीच. माझ्याकडून काही प्रपोजल येत आहे का याची वाट बघत होती. अखेर मी काही लक्ष देत नाही म्हटल्यावर तिने स्वतःच प्रपोज केले. मी साफ नाही म्हणून टाकलं. नाकापेक्षा मोती जड नको भावा. माझं माझ्या कुटुंबावर जीवापाड प्रेम होतं. माझी माय माझ्यावर भाबडेप्रमाणे प्रेम करणारी, माझी दोन भावंडं, माझा बाबा आणि जर आमच्यात कोणाला शिरायचं असलं तर तसंच माणूस पाहिजे ना. पण ती वेडी माझ्यावर प्रेम करत राहिली आणि तिचे सगळे मोह घालणारे विभ्रम पाहत असूनही तिच्याशी फक्त मैत्री ठेवायची हा मंत्र मी मनात दिवसरात्र जपत स्वतःला कटाक्षाने तिच्यापासून दूर ठेवत राहिलो. मंडळी, हा भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका.